आपल्या हिंदू धर्मात गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे कारण हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस मानला जातो त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणतेही शुभ कार्य मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक खरेदी करू शकता आणि याच दिवसापासून आपल्या मराठी नवीन वर्षालाही सुरुवात होत असते म्हणजे गुढीपाडवा हा नवीन वर्षातील पहिलाच दिवस आणि नवीन वर्षातील पहिला सण या दिवशी आपण विशेष करून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करत असतो तर यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढीपाडवा साजरा करण्यात येणार आहे खरंच हा दिवस एवढा महत्वाचा आहे की काही ना काही वस्तू तुम्ही या दिवशी नक्कीच खरेदी करा कारण शुभ काळात केलेले कार्य किंवा खरेदी नेहमी आपल्याला शुभ फल देत असते आणि त्यातल्या त्यात या दिवशी साडेतीन मुहूर्तावर विशेष करून सोने खरेदी केले जाते जर तुम्हाला जास्त किंवा मोठी सोन्याची वस्तू खरेदी करणं शक्य होत नसेल तर खरंच कमीत कमी एक ग्रॅम किंवा अर्धा ग्रॅम तरी तुम्ही सोनं नक्की खरेदी करा कारण अशा शुभ मुहूर्तावर घेतलेलं सोनं कधीच आपल्याला विकायची किंवा मोडायची गरज आपल्यावरती येत नाही उलट त्यामध्ये वाढ होत जाते त्यामुळे अशा शुभमुहूर्तावर जर तुम्हाला शक्य असेल तर कमीत कमी सोने विकत घ्या आणि तेही जर शक्य नसेल तर तुम्ही चांदीच्या पण खरेदी करू शकता शकता मग त्यामध्ये तुम्ही कोणत्याही वस्तू घेऊ चांदीचं चा निरंजन असेल चांदीचा गणपती चांदी असेल किंवा चांदीची लक्ष्मीची पावले असतील स्वस्तिक चिन्ह असेल चांदीचा शिक्का असेल अशा कोणत्याही वस्तू जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर पाडव्यासारखा शुभ दिवस नाही किंवा मग तुम्हाला सोनं चांदी खरेदी करणं होत नसेल तर तुम्हाला कोणत्याही देवाच्या मूर्ती घ्यायच्या असतील तर त्या खरेदी करू शकता आणि पाडव्या दिवशी दिवशीच त्या मूर्तीची स्थापना तुम्ही करू शकता ते अत्यंत शुभ राहील किंवा देवांसाठी कोणत्याही तांब्या पितळीच्या वस्तू खरेदी करायच्या असतील देवांचे वस्त्र घ्यायचे असतील तर तुम्ही या दिवशी नक्कीच घेऊ शकता त्याचबरोबर हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त मानला जातो त्यामुळे अनेक लोक या दिवशी अनेक नवीन वस्तूंची खरेदी करतात त्यामध्ये घर खरेदी गाडी खरेदी जमीन खरेदी मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करू शकता त्यामुळे तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर यासारखा मोठा दिवस नाही आपल्या हिंदू धर्मात बघा आपण कधीही कोणतीही मोठी वस्तू खरेदी केली तर सर्वात आधी आपण त्या वस्तूची पूजा करतो मग त्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असो किंवा सोन्याची जरी वस्तू घेतली तर सर्वात आधी आपण त्या देवाजवळ ठेवतो या दिवशी तुम्ही कोणत्याही वस्तू खरेदी केल्या जरी इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल तर तुम्ही सर्वात आधी त्या वस्तूची पूजा करायची आहे आणि मग त्या वस्तू वापरायच्या आहेत आणि त्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला इतर कोणतेही सोने चांदी इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करण शक्य नसेल तर तुम्ही लक्ष्मी कारक वस्तू पण खरेदी करू शकता त्यामुळे साक्षात लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये टिकून राहील घरामधील दरिद्री गरीबी नकारात्मकता घराबाहेर जाईल तर त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू म्हणजे श्री अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद राहण्यासाठी श्री यंत्र अतिशय महत्त्वाचा आहे ज्या घरात श्री स्थापना केली जाते त्या घरात अष्टलक्ष्मी वास करते व्यवसायात यश समृद्धी आर्थिक बळ आणि कौटुंबिक सुख प्राप्त होते कारण श्रीयंत्रात माता लक्ष्मीचा अंश आहे त्यामुळे श्रीयंत्र ज्या ठिकाणी ठेवले जाते तिथले वातावरण पवित्र आणि शुद्ध होते असे मानले जाते श्रीयंत्र हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आसन मानलं जातं त्यामुळे ज्या घरामध्ये श्रीयंत्र असते तिथे माता लक्ष्मी आणि साक्षात भगवान विष्णू वास करतात आणि त्यामुळे त्या घरामध्ये कशाचीही कमतरता भासत नाही त्यामुळे तुम्हाला जर श्री यंत्र घ्यायचं असेल तर तुम्ही पाडव्याच्या दिवशी नक्की खरेदी करा किंवा आधी एक दोन दिवस खरेदी करून तुम्ही पाडव्याच्या दिवशी जर स्थापना केली तरीही चालेल आणि जर तुमच्याकडे पहिल्यापासूनच असेल तर पाडव्याच्या दिवशी मात्र श्री यंत्राची विधिवत पूजा करा श्रीयंत्रावरती अभिषेक करून पूजा करा आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन देखील करू शकता आणि जर तुमच्याकडे कुबेर यंत्र नसेल तर ते सुद्धा तुम्ही पाडव्याला खरेदी करू शकता कारण कुबेर यंत्राला आपण धनाची देवता आणि संपत्तीचा स्वामी मानतो या यंत्राचे सुद्धा अनेक लाभ आहेत कुबेर महाराज संपत्तीचे स्वामी आहेत त्यामुळे तुमच्या संपत्तीला दुसऱ्यांची दृष्ट लागून देत नाहीत व आपले धन सुरक्षित ठेवण्यास मदत करते कुबेर यंत्राची स्थापना केल्यामुळे धन येण्याचे मार्ग मोकळे होतात आणि आपल्याला धनप्राप्ती होते तसेच व्यापारी लोकांसाठी तर हे यंत्र खूप लाभकारी आहे त्यामुळे या यंत्रामुळे व्यापारी वर्गाचे सुद्धा उत्पन्न वाढते त्यामुळे तुमचा जरी व्यवसाय असेल कोणताही किंवा एखादं दुकान असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कुबेर यंत्राची स्थापना करू शकता त्याचबरोबर कोणाला गजलक्ष्मी खरेदी करायची असेल तर तुम्ही या दिवशी पण गजलक्ष्मी नक्कीच खरेदी करू शकता किंवा काही जणांना काहीच घेणं शक्य होत नसेल तर त्यांनी कमीत कमी या दिवशी नवीन वस्त्र तरी नक्की खरेदी करावे मग ते देवासाठी असो किंवा लहान मुलांना कपडे असो ते कुणालाही असो लहानांसाठी घ्या किंवा मोठ्यांसाठी घ्या किंवा एखादी साडी पण तुम्ही घेऊ शकता फक्त या दिवशी काळे वस्त्र मात्र खरेदी करू नका इतर तुम्ही लाल हिरवे पिवळे केशरी या रंगाचे वस्त्र किंवा कपडे खरेदी करू शकता किंवा या दिवशी कोणी वाहन खरेदी करतं कोणी इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करतं तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणत्याही गोष्टी घेऊ शकता शक्यतो तुम्ही या दिवशी उंबरठ्यावरती लावण्यासाठी लक्ष्मीची चांदीची पावलं किंवा दरवाजावरती लावण्यासाठी चांदीचं स्वस्तिक जरी घेतलं तरी ते सुद्धा खूप शुभकारक आहे या दिवशी तुम्ही चांदीचं स्वस्तिक नक्की घेऊ शकता आणि ते आपल्या दोन्हीकडे दोन लावून तुम्ही या दिवशी त्या स्वस्तिकची पूजा करा स्वस्तिक हे आपल्या हिंदू धर्मात अतिशय शुभचिन्ह मानलं जातं किंवा जर तुम्ही लक्ष्मीची चांदीची पावलं जर उंबरठ्यावरती लावली तर लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये वास करेल किंवा यापैकी जरी काही खरेदी करायचं नसेल तर या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण मात्र अवश्य लावा कारण असं तोरण लावल्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते असं म्हणतात म्हणजे थोडक्यात काय तर लक्ष्मीकारक वस्तू जास्तीत जास्त खरेदी करा नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अशा काही शुभवस्तू खरेदी केल्या तर वर्षभर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास राहील घरामध्ये सुखसमृद्धी आनंद येईल मग यापैकी यथाशक्ती जे शक्य होईल ते तुम्ही घ्या आणि सगळ्यांची आपल्याला पूजा करायची आहे फक्त वस्त्र वगैरे घेतलं तर त्याची पूजा आपण करत नाही मात्र कोणत्याही वस्तू घेतल्या तर आपल्याला त्याची पूजा करायची आहे तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडवायच्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी करायच्या याबद्दल माहिती दिली कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आवडला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद